इतिहास फक्त तलवारीने लिहिला जात नाही, तर तो एका आईने आपल्या बाळाला दिलेल्या संस्कारांनी सुद्धा लिहिला जातो. सह्याद्रीच्या कड्या कपारातून आजही एक आवाज घुमतो, एक असा आवाज ज्याने 350 वर्षापूर्वी मोगलाई आणि आदिलशाहीच्या भिंती हादरवून सोडल्या होत्या. ज्या काळात स्त्रियांना उंबरट्याबाहेर पडण्याची मुभा नव्हती, त्या काळात एका माऊलीने हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते फक्त पाहिलं नाही, तर सत्यात उतरवण्यासाठी प्रत्यक्ष युगपुरुष घडवला. आज BrainKattaवर आपण उलगडणार आहोत स्वराज्य जननी राजमाता जिजाऊंचा तो तेजस्वी इतिहास, जो प्रत्येक भारतीयाने जाणून घेतलाच पाहिजे. 12 जानेवारी 1598 बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजाचा राजवाडा आनंदाने न्हावून निघाला होता. लखुजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी एका रणरागिणीचा जन्म झाला. जिजाऊंचे बालपण हे बाहुल्यांशी खेळण्यात नाही, तर ढाल आणि तलवारीशी खेळण्यात गेलं. घोडेस्वारी, नेमबाजी आणि राजकारण यांचं शिक्षण त्यांना घरातूनच मिळालं. त्यांचे वडील लखुजीराव हे निजामशाहीचे आधारस्तंभ होते. पण याच काळात जिजाऊंनी पाहिलं की आपलेच मराठा सरदार परकीयांच्या दरबारात एकमेकांचे रक्त सांडत आहेत. आपले पराक्रम इतरांच्या गुलामीसाठी का? हा प्रश्न त्या चिमुकल्या जिजाऊंच्या मनात तेव्हाच निर्माण झाला होता. काळ पुढे सरकला आणि जिजाऊंचा विवाह वेरूळच्या भोसले घराण्याचे शूरपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. हा केवळ दोन मनांचा विवाह नव्हता, तर जाधव आणि भोसले या दोन महासत्तांची ही युती होती. शहाजीराजे हे स्वतः एक अजेय योद्धा होते. लग्नानंतर जिजाऊंनी शहाजीराजांच्या राजकीय प्रवासात केवळ पत्नी म्हणून साथ दिली नाही, तर त्या त्यांच्या सर्वोत्तम सल्लागार बनल्या. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. भर दरबारात जिजाऊंच्या वडिलांची आणि भावांची हत्या करण्यात आली. या घटनेने जिजाऊंच्या मनात परकीय सत्तांबद्दल कमालीचा तिरस्कार निर्माण झाला आणि त्यांनी ठरवलं, आता चाकरी नाही तर स्वतःचं राज्य हवं. पुणे हे गाव मोगल सरदार मुरार जगदेवने पूर्णपणे उद्ध्वस्त केलं होतं. तिथे गाढवाचा नांगर फिरवून ती भूमी शापित जाहीर केली होती. चहू बाजूला भीतीचं वातावरण होतं. अशा वेळी जिजाऊ तिथे आल्या. त्यांनी जनतेला धीर दिला. भीती दूर करण्यासाठी त्यांनी पुण्याच्या कसब्यात स्वतः हातात सोन्याचा नांगर घेतला आणि ती जमीन कसली. हे केवळ जमीन कसणं नव्हतं, तर ते स्वराज्याचं बीज रोवणं होतं. त्यांनी कसबा गणपती मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि पुण्याचा कायापालट करून तिथे पुन्हा आनंदी माणसं वसवली.
जिजाऊंनी शिवबांना केवळ आईचं प्रेम दिलं नाही, तर त्यांना एक कुशल राजा म्हणून घडवलं. त्यांनी रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून शिवबांच्या मनात शौर्य पेरलं. पण त्यासोबतच न्याय कसा करावा, गनिमी कावा काय असतो आणि रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये अशी शिस्त असावी, हे संस्कार जिजाऊंनीच दिले. जेव्हा 16 वर्षाच्या शिवबांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली, तेव्हा त्या निश्चयाला बळ देणारी शक्ती जिजाऊच होत्या. अफजल खान वधाच्या वेळी जेव्हा संपूर्ण स्वराज्य संकटात होतं, तेव्हा जिजाऊंनी शिवबांना सांगितलं, जा शिवबा, विजय तुमचाच होईल. हे शब्द म्हणजे प्रत्यक्ष भवानी मातेचा आशीर्वादच होय. महाराज जेव्हा आग्रा भेटीवर गेले होते आणि त्यांना कैदेत टाकलं होतं, तेव्हा 7 महिने जिजाऊंनी स्वराज्याचा कारभार एक हाती सांभाळला. वयाच्या 70ीतही त्या दरबारात बसून न्यायनिवाडे करत होत्या. 6 जून 1674 रोजी जेव्हा शिवबांचा राज्याभिषेक झाला, तेव्हा जिजाऊंच्या 76 वर्षाच्या तपस्येचं फळ त्यांना मिळालं होतं. ज्या ज्या माऊलीने शून्यातून विश्व निर्माण केलं, त्या माऊलीचं स्वप्न आज जगासमोर हिंदवी स्वराज्य म्हणून उभं होतं. राज्याभिषेकानंतर अवघ्या 12 दिवसांनी म्हणजेच 17 जून 1674 रोजी या माऊलीने रायगडाच्या पायथ्याशी पाचाड येथे शेवटचा श्वास घेतला. आज जिजाऊ आपल्यात नाहीत, पण महाराष्ट्राच्या मातीतला प्रत्येक कण त्यांच्या उपकाराची साक्ष देतो. जर जिजाऊ नसत्या तर शिवराय नसते आणि जर शिवराय नसते तर आज हे स्वराज्य नसतं. अशा या स्वराज्यजननी राजमाता जिजाऊंना BrainKattaचा त्रिवार मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.